पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 AC rooms, 3500 square foot फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य AC suites, terrace garden, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
भारताची दक्षिण काशी अशी ओळख असलेले तीर्थक्षेत्र पंढरपूरला जोडणारे सर्वच प्रमुख रस्ते केंद्रीय परिवहन मंत्री नितीन गडकरी यांच्या प्रयत्नातून चकाचक झालेत. मात्र याच वेळी पंढरपूर तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी येणाऱ्या भाविकांना रेल्वेच्या माध्यमातून स्वस्त व सुरक्षित प्रवास करता यावा यासाठी दक्षिण व उत्तर भारताच्या रेल्वे मार्गाला जोडणारा आणखी एक मार्ग म्हणून पंढरपूर लोणंद रेल्वे मार्ग व्हावा अशी मागणी मागील 50 वर्षापासून होताना दिसून येते. पंढरपूर लोणंद रेल्वे मार्ग करण्याची संकल्पना स्वातंत्र्यपूर्व ब्रिटिश काळापासून रेल्वे प्रशासनाकडे पडून होती. 1929 साली पंढरपूर लोणंद रेल्वे मार्गासाठी प्राथमिक सर्वेक्षण देखील झालं होतं. मात्र जवळपास 95 वर्षांनी देखील या रेल्वे मार्गाचं स्वप्न अधुरच राहिलंय. मागील दशकात माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांनी या रेल्वे मार्गासाठी तत्कालीन रेल्वे मंत्री सुरेश प्रभू यांच्याकडे पाठपुरावा केला होता. तर माढ्याचे माजी खासदार रणजितसिंह निंबाळकर यांनी 2019 पासून या लोणंद ते फलटण व फलटण ते पंढरपूर हा रेल्वे मार्ग झाला पाहिजे यासाठी जोरदार पाठपुरावा सुरू केला. यातूनच तत्कालीन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंगळवेढ्यातील आवताडे शुगरच्या कार्यक्रमात रणजितसिंह निंबाळकर यांच्या आग्रही मागणीचा उल्लेख करीत राज्य आणि केंद्र सरकारचा जॉईंट व्हेंचर म्हणून पंढरपूर फलटण रेल्वे मार्गाचं काम हाती घेण्याची घोषणा केली. आणि आता याचंच पुढचं पाऊल पडण्यास सुरुवात झाली असून 2024-25च्या अर्थसंकल्पात केंद्रीय रेल्वे बजेटमध्ये यासाठी टोकन टाकण्यात आलं होतं. त्यामुळे लवकरच या रेल्वे मार्गाचं काम सुरू होईल असं म्हटलं जात होतं. यातूनच आता या प्रकल्पाला मूर्त स्वरूप देण्यासाठी खुद्द केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी लक्ष घातलंय. 1923 साली रेल्वे मार्गासाठी पंढरपूर व माळशिरस तालुक्यातील 18 गावांमध्ये झालेल्या भूसंपादन जमिनीचा सर्वे करण्याची सूचना महसूल विभागाला केली आहे. महसूल विभागातील तलाठी, भूमी अभिलेख अधिकारी तसेच रेल्वेचे अधिकारी संयुक्तपणे सर्वे करून पुढील 45 दिवसात सोलापूर रेल्वे विभागाला अहवाल सादर करतील, अशी माहिती सोलापूर रेल्वे विभागातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिली आहे. सध्या या मार्गावर रेल्वेने ब्रॉडगेज लाईन मंजूर केली आहे. त्यामुळे पूर्वीच्या संपूर्ण जागेची मागणी रेल्वेनं केली आहे. 18 गावातील या जमिनीवर सध्या कोणाचा ताबा आहे, संबंधित खातेदार कोण आहेत याची तपासणी करण्याची सूचना महसूल लोकमान्य अधिकाऱ्यांना केल्याचीही माहिती रेल्वेच्या अधिकाऱ्यांनी दिली आहे. बार्शी लाईट रेल्वे कंपनीनं 1923 साली म्हणजे स्वातंत्र्यपूर्व काळात पंढरपूर लोणंद रेल्वे प्रकल्प हाती घेतला होता. त्यावेळी पंढरपूर तसेच माळशिरस तालुक्यातील 18 गावातील शेतकऱ्यांकडून 807 एकर 10 गुंठे जमिनीचे भूसंपादन केलं. पुढे प्रकल्प रखडले. स्वातंत्र्यानंतर 1949 साली अन्नधान्याच्या निर्माण झालेल्या गंभीर परिस्थितीवर मात करण्यासाठी संबंधित शेतकऱ्यांना सदर जमिनी ग्रो मोर फूड योजनेअंतर्गत पीक लागवडीसाठी दिली. यात पंढरपूर तालुक्यातील इसबावी, वाखरी, भाळवणी, भंडीशेगाव, धोंडेवाडी तसेच माळशिरस तालुक्यातील गुरसाळे, दहिगाव, धर्मपुरी, नातेपुते, पानीव, फोडशिरसी, मांडवे, विझोरी, वेळापूर, खंडोळी, माळशिरस, पिलीव, पुरंदवडे आदी 18 गावातील 807 एकर आणि 10 गुंठे जमिनीचा समावेश आहे. पुढे या जमिनीच्या नोंदीत अपडेट नव्हते. आता पुन्हा पंढरपूर लोणंद रेल्वे मार्ग पूर्ण करण्याची तयारी केंद्र शासन करीत आहे. जमीन कोणाच्या ताब्यात आहे याचा सर्वे करण्याची जबाबदारी राज्य शासनाच्या महसूल प्रशासनाला देण्यात आली आहे. यासाठी रेल्वे विभागानं महसूलकडे 5 कोटी 63 लाख रुपये रवाना शुल्क भरला आहे. या प्रकल्पासाठी अमित शहा यांनी शनिवारी 22 फेब्रुवारी रोजी पुण्यात बैठक घेतली. या बैठकीला महसूल विभागाचे वरिष्ठ अधिकारी, रेल्वेचे वरिष्ठ अधिकारी तसेच भूमी अभिलेख विभागाचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. रेल्वे प्रशासनातील अधिकारी आता महसूल विभागाकडे या संदर्भात पाठपुरावा करत आहेत.